आजची ही पत्रकार परिषद जी अतिवृष्टी या सोलापूर जिल्ह्यात किंवा अक्कलकोट तालुक्यात झालं, मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं. पीक अतिवृष्टीमुळे पिकं गेली, जमीन खरडून गेली, माती खरडून गेली, विहिरी बुजल्या आणि खूप मोठ्या प्रमाणात जो बळीराजा आहे तो संकटात सापडला आणि दिवाळीच्या तोंडावर. वारंवार राज्यातील जनतेकडून, शेतकऱ्यांकडून अपेक्षा व्यक्त होतात की सरकारने अशा वेळी शेतकऱ्यांच्या पाठीशी राहावे. आणि आजपर्यंत इतिहासातलं सगळ्यात मोठं पॅकेज या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी या राज्यातील जनतेसाठी जाहीर केलं. या वर्षी, या मागच्या वर्षी दोन वर्षापूर्वी सुद्धा जेव्हा आपल्याकडे नुकसान भरपाईचे पैसे आले त्यावेळेस सुद्धा जिल्ह्यात अक्कलकोट आणि दक्षिण सोलापूर हे दोन तालुका अग्रणी होते, सगळ्यात जास्त रक्कम मिळाले आणि पहिल्यांदा आपल्यालाच मिळाले त्यावेळी. त्यानंतर आत्ता सप्टेंबर अखेरपर्यंत जी अतिवृष्टी झालेली आहे त्या अतिवृष्टीच्या अक्कलकोट विधानसभेमध्ये, अक्कलकोट तालुक्यातल्या अक्कलकोट विधानसभेमध्ये अठ्ठ्याण्णव हजार आठशे आठ शेतकरी, नव्याण्णव हजार आठशे आठ म्हणजे जवळपास एक लाखापर्यंत शेतकरी या अतिवृष्टीनं बाधित झालेले आहेत. एक लाख बारा हजार सातशे पन्नास हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे. एक लाख बारा हजार सातशे पन्नास घरामध्ये पाणी शिरलेले बाधित खातेदार होते चौदाशे एकोणसत्तर. घर पडझड झालेले जे शेतकरी होते ते चोवीसशे दोन हजार चारशे त्र्याहत्तर आणि मृत जनावरांच्या अनुदानासाठी मागणी आली होती एकोणतीस. तर ह्या सगळ्यांचं मिळून राज्य शासनाने आत्ता एकशे सहा कोटी रुपये अठ्ठावन्न लाख एकसष्ट हजारची मागणी अहवाल शासनाकडे पाठवलेला आहे. त्यापैकी आत्ता एकसष्ट हजार लोकांची यादी प्रशासनाने शासनाकडे अपलोड केलेली आहे. अगदी म्हणजे मागच्या पाच सहा दिवसापासून कालपर्यंत सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होत आहेत.
खरं तर दिवाळीच्या अगोदर हे पैसे मिळणं अपेक्षित होतं, पण शेवटी आपल्याला माहिती आहे एक लाख बारा हजार म्हणजे सव्वा लाख हेक्टर जमिनीचे पंचनामा होणे, त्या सगळ्यांची यादी तयार होणे, ती यादी प्रशासनाला अपलोड होणे आणि हे करत असताना अनंत अडचणी येणे, म्हणजे कुणाचं आधार कार्ड मॅच होत नाही, कुणाचं I F S C code जुळून येत नाही किंवा विविध सगळ्या, आणि नेमकं पंचनामा सुरू असताना सुद्धाही वर पाऊस होतो, त्यामुळे पंचनाम्यालाही थोडा वेळ लागला. शेवटी एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यावर प्रत्येक बांधावर जाऊन पंचनामा करून सगळी माहिती एकत्रित करून हे अपलोड करायला थोडंसं उशीर झालेला आहे. पण तालुक्याच्या शेतकऱ्यांनी निश्चिंत राहावे, पैसे खात्यावर जमा व्हायला सुरुवात झाली आहे. आता पहिल्यांदा दोन हेक्टर क्षेत्राचा जो नॉर्म होता त्यानुसार पैसे जमा होत आहेत. एक हेक्टरचा जी आर हा नंतर आला, त्यामुळं आता जी रक्कम जमा होत आहे ती दोन हेक्टरच्या हिशोबाने होत आहे. हे झाल्यानंतर तीन हेक्टरनुसार आपल्याला पैसे मिळतील. माझ्या माहितीनुसार हे जिल्ह्यात सुद्धा जिथं जिथं अतिवृष्टीचे पैसे येणार आहेत त्यात सर्वाधिक रक्कम अक्कलकोट असायची शक्यता आहे. पण काल परवा जेव्हा बातम्या बघत होतो ही सगळ्या अमाऊंट आपल्यापेक्षा कमी. आत्ता आपल्याला एकूण एकशे सहा कोटी अठ्ठावन्न लाख एकसष्ट हजार ही रक्कम शेतकऱ्यांना आपण प्रस्तावित केली आणि रक्कम मिळणार आहे. हे सगळं होत असताना जो शासनाचा नियम आहे दोन हेक्टरचा तीन हेक्टर केलं पूर्वी, तर एनडीआरएफ एसडीआरएफच्या निकषाच्या पलीकडे जाऊन राज्य शासनाने मदत केली आणि एवढी माहिती मदत शासनाच्या यापूर्वीच्या मदतीमध्ये कधीच एवढी मोठी रक्कम नव्हती. आणि प्रशासनाने खरंच कौतुक करायला पाहिजे. सण असताना सुद्धा एकही महसूल प्रशासनातील अधिकारी आपण जर माहिती घेतो पहाटे पहाटेपर्यंत बसून हे अपलोड करायचं काम चालू आहे. ज्या शेतकऱ्यांना दिवाळीच्या अगोदर रकमा जमा झाले अशी चांगली गोष्ट आहे. ज्यांना दिवाळीत देता नाही आलं त्यांनाही थोडासा उशीर झाला, पण येणाऱ्या काळात येणाऱ्या काळात म्हणजे येणाऱ्या दिवसात उर्वरित रक्कम पूर्ण त्यांच्या खात्यावर जमा होईल. बाधित शेतकरी, घरात पाणी शिरले, पडझड झालेले, मृत जनावरांचे तर ऑलरेडी सगळ्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत. आणि बागायतीचा जो हे होता, खरडून गेलेली जी जमीन होती त्याला खरडून गेलेल्या जमिनीला प्रति हेक्टर सत्तेचाळीस हजार शासन द्यायला लागलं. त्याला सोडून एम आर जी एस मधून मिळणारी ही जी मदत आहे ती वेगळी आहे. विहीर बुजली असेल तर तीस हजारची ती रक्कम वेगळी आहे. गाळ काढायला एम आर जी एस मधून परत वेगळे पैसे आहेत. हे सगळे रक्कम आता म्हणजे एकशे सहा कोटी सोडून ह्या तरतुदी परत वेगळ्या आहेत.
जमीन खरडून गेलेले आणि विहीर बुजलेले ही पंचनामा अजून प्रोसेसमध्ये आहे, ते पूर्णत्वास आलेले आहे, त्यामुळे त्याची आकडेवारी अजून येणे बाकी आहे. पण आता ज्या शेतीचं नुकसान झालेलं आहे त्या शेतीची पूर्ण आकडेवारी ही शासनाकडे गेलं आणि एकशे सहा कोटीच्या पुढे ही रक्कम येणाऱ्या काही दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर होणार आहे. शेतकऱ्यांनी निश्चिंत बाळगावी. मी विशेषतः राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे आभार मानतो. या अगोदर एवढी मोठी तरतूद, एवढ्या मोठा नुकसान भरपाईची निधी कधीच या राज्याला, या तालुक्याला, या जनतेला मिळाली नाही. विशेष करून दिवाळीच्या संदर्भात तुम्ही जी मदत केली मी राज्य सरकारचे आभार मानतो.